नमस्कार, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार व सरकारच्या नवीन GRनुसार तुम्हाला रुपये 3000 मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकला आहात, तुम्हाला 3000 रुपयाची रक्कम ही मिळणार आहेत. आता कोणत्या व्यक्तींना 3000 रुपये मिळणार आहेत? जर तुम्हाला पैसे जमा झालेले आहेत त्यांना देखील 3000 रुपये मिळणार आहेत का? ज्यांना पैसे जमा झालेले नाहीत त्यांना मिळणार आहे की कुणाला 3000 रुपये मिळणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सर्वात आधी माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group channel तसेच Telegram, ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्राम या प्रोफाईलला देखील फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून थेट आमच्याशी तुम्हाला कनेक्ट होता येईल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत आपल्याला रोख रुपये 1500 रुपयाची रक्कम एका महिन्याला दिली जाते. त्या अंतर्गत महाराष्ट्रातील जवळजवळ 29 लाख लोकांना या योजनेचा लाभ मिळत असतो. होय, जवळजवळ 29 लाख जनता या दोन्ही योजनेची लाभार्थी आहेत. यापैकी 20 लाख लोकांची DBT प्रणाली ॲक्टिवेट आहे. यामध्ये संजय गांधी योजनेचे 9 आणि श्रावणबाळ योजनेचे 10 लाख असे 19 लाख काही हजार लोकांची DBT प्रणाली ॲक्टिवेट आहे. 9 लाख लोकांची अद्यापही डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही प्रणाली ॲक्टिवेट नसल्यामुळे त्या लोकांच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण होणार नाही असे महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केलेले आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी काढलेल्या GR अंतर्गत आपल्याला स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही जर तुमची डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर ही प्रणाली ॲक्टिवेट नसेल तर. आता बघूया 3000 रुपये कोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ज्या व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे मिळाले आहे, बघा, ज्या व्यक्तींना जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्याचे पैसे मिळाले आहे या व्यक्तींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार नाही. होय, कारण तुम्हाला ऑलरेडी जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळाले आहे. त्यानंतर ज्या व्यक्तींचे DBT link झालेले नाही, अद्यापही ज्या व्यक्तींचे DBT link झालेले नाही त्या व्यक्तींना देखील 3000 रुपयाचा लाभ मिळणार नाही. जर तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट नसेल तर तुम्हाला देखील 3000 रुपयाचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर आता हे पैसे मिळणार कुणाला, तर ज्या व्यक्तींची DBT activate आहे, ज्या व्यक्तींची DBT activate आहे आणि जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे अद्यापही मिळालेले नाही, ज्या व्यक्तींची DBT activate आहे आणि जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे अद्यापही मिळालेले नाही, या लाभार्थ्यांना रोख रुपये 3000 मिळणार आहे, असा GR शासनाने 7 फेब्रुवारी 2025 रोजी जारी केलेला आहे. जर तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळाले नाही आणि तुमची DBT जरी ॲक्टिवेट असेल तर ते का मिळाले नाही याची सर्वस्व जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालयाची आहे. आतापर्यंत तुमची तहसील अधिकारी कार्यालयामध्ये जबाबदारी होती, परंतु त्या GR अंतर्गत असे स्पष्ट करण्यात आलेले आहे की तुमची जी जबाबदारी आहे म्हणजेच तुम्हाला पैसे का मिळाले नाही याची सर्वस्व जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, प्रशासनाकडे राहील, असे सामाजिक न्याय विभागाने स्पष्ट केलेले आहे 7 फेब्रुवारी 2025च्या GRनुसार. या GRनुसार सरकारने 610 कोटी रुपयाचा निधी श्रावणबाळ व संजय गांधी या लाभार्थ्यांसाठी वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. किती रुपयाचा? 610 कोटी. यापैकी जवळजवळ 20 लाख लोकांना पैसे मिळणार आहे आणि जे उरलेले 9 लाख आहेत ज्यांच्याकडे DBT प्रणाली ॲक्टिवेट नाही त्यांना या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार नाही. ठीक आहे, या दोन्ही योजनेचा लाभ या लोकांना मिळणार नाही. त्यामुळे जर तुमची DBT प्रणाली ॲक्टिवेट नसेल तर तुम्ही ताबडतोब ही ॲक्टिवेट करून घ्या. आम्हाला वारंवार तुम्हाला सूचना द्यावी लागते कारण तुम्ही वारंवार तेच ते प्रश्न आम्हाला विचारत असता. जर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न व शंका असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये YouTube channel, group, Telegram, Facebook, Twitter आणि इंस्टाग्राम याची देखील लिंक आहे, त्याला फॉलो करा आणि आम्हाला थेट प्रश्न विचारा. जर तुमच्या प्रश्नांचे समाधान होत नसेल तर आम्ही तुमच्या संबंधित अधिकारी किंवा तुमचे संबंधित बँक आहे यांच्याशी देखील फोनवर संपर्क साधून तुमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला अधिक काही प्रश्न व शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला विचारा. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.